सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीं यांना येवल्यातील श्रीकांत खंदारे यांच्या फेट्याचं आकर्षण. लोकसभा निवडणुकीचं वारं जोरानं वाहत असून उमेदवारांच्या प्रचारानिमित्त सभांचा धडाका देशभरात सुरू आहे. महायुतीचे स्टार प्रचारक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीं यांनी महाराष्ट्रात अनेक सभांचं आयोजन केलंय. या सर्वांमध्ये आकर्षण म्हणजे मोदींच्या डोक्यावर दिसणारा फेटा आणि हा फेटा येवल्यातील श्रीकांत खंदारे या फेटा कलाकारानं तयार केलेला असतो. यापूर्वी तब्बल 11 वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदीं यांच्या समक्ष जाऊन त्यांच्या डोक्यावर फेटा बांधण्याचा मान येवल्यातील श्रीकांत खंदारे यांना मिळाला असून यापुढेही महाराष्ट्रात होणाऱ्या सर्व सभांसाठी श्रीकांत खंदारे यांना फेटा बांधण्याची ऑर्डर मिळाली आहे. आगामी नगर येथील पंतप्रधान नरेंद्र मोदीं यांच्या सभेसाठी श्रीकांत खंदारे यांना फेट्याची ऑर्डर मिळाली असून मुख्यमंत्री कार्यालयामार्फत याची जबाबदारी पालकमंत्री दादा भुसे यांच्यावर देण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या सभेसाठी मालेगाव या ठिकाणी आले होते. त्यावेळी श्रीकांत खंदारे यांनी मुख्यमंत्र्यांना फेटा बांधला होता. यावेळी मुख्यमंत्र्यांनाही तो फेटा खूप आवडला होता. दरम्यान दादा भुसे यांनी त्यावेळी श्रीकांत खंदारे यांना दिलेला शब्द आज पूर्ण केला असून त्यांच्या दालनाला त्यांनी भेट दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीं यांच्या भेटीच्या कामाचा आढावा घेतलाय. या निमित्तानं श्रीकांत खंदारे यांच्या फेट्याची आवड व या फेट्याची कला आता सर्वदूर प्रसिद्ध होतीये. SK9 Yeola न्यूजसाठी प्रतिनिधी SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मालेगावला साधारणतः 1.5 वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळेस श्रीकांतजी खंदारे यांना मी विनंती केली होती आणि मुख्यमंत्री महोदयांना फेटा त्या ठिकाणी श्रीकांतजीने बांधला होता. मला वाटतं की त्यानंतरच्या काळामध्ये पंतप्रधान महोदय जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले, मुख्यमंत्री महोदयांकडनं मला वेळोवेळी सूचना प्राप्त झाली आणि कधीकधी तर रात्री 2-3 वाजता, कधीकधी ते बाहेर <clears throat> प्रवासामध्ये असताना परत त्यांना येवल्यामध्ये बोलवून पंतप्रधान महोदयांच्यासाठी तातडीने फेटा मला करून द्या, कारण तो फेटा बांधणी करण्याच्यासाठी 3-4 तासांचा कालावधी लागतो, त्याचं डिझाईन करणं. मला वाटतं की एक ध्येयवेडा माणूस जर एखादं स्वप्न उराशी घेऊन जर कष्टपूर्वक मार्गक्रमण करतो तर यशाचं शिखर कुठपर्यंत गाठू शकतो. कदाचित फेटा या विषयाला एक प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम श्रीकांतने त्या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने श्रीकांतजींना हार्दिक शुभेच्छा देतो. अशीच त्यांची प्रगती होत राहो. परदेशामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या या महाराष्ट्राचा फेटा आणि तो पण तिरंगा, आपल्या देशाची शान त्या ठिकाणी बांधला आणि जगातनं आलेल्या युवकांना त्या ठिकाणी तो फेटा बांधण्याचं पण प्रतिनिधित्व श्रीकांतजींनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
साहेब स्वतः आपल्या दालनाला भेट देण्यासाठी आले, काय आपल्या आनंदासाठी क्षण होता आणि कशासाठी ते आले?
खरं तर जीवनाचं आज सार्थ झालं की आज म्हणजे ज्या कलेवर आपण प्रेम करत होतो, ज्या कलेचे आपण पुजारी होतो, आज त्या पुजारीचं माझ्यासाठी एक दैवत म्हणून ज्यांचं दादा भुसेंचं पालकमंत्रीपद, महाराष्ट्राचं मंत्रिपद, ज्यांच्याकडे अतिशय काळजीपूर्वक ते मंत्रिपद निभावते आणि जिल्ह्यासाठी एक आदर्श. खरंच दादा भुसेंचं नाव घेतल्यानंतर एक अंगात एक अलग फिलिंग होती. खरंच दादा भुसे साहेब, आज तुम्ही आमच्या शोरूमला आले आणि कंप्लीट ते 12:30ला आले. बाबांची, साईबाबांची आरती चालू असताना त्यांचं आगमन झालं. खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. ज्या कलेवर मी निष्ठाने प्रेम केलं, ज्या कलेवर मी प्रामाणिक केलं, जे प्रामाणिकचं आज मला नक्की माझ्या डोळ्यात आज पाणी काय हे फळ आज मला नक्की मिळालं. आणि ज्या ज्यावेळेस पंतप्रधानांना फेटा बांधण्याचा योग आला तर रात्री त्यांचा मी चाणक्यसारखं काम करून पूर्णतः आणि मला ते स्वतः घेऊन बी गेलेले. खरंच आज जीवनाचं सार्थ झालं असं मी सांगाल.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, Paregaon road, Yeola. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.